Amaravati जिल्ह्यातील नया akola इथं माजी आमदार लोकनेते भाऊसाहेब साबळे यांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आलं. सोबतच इथं आरोग्य शिबिर घेत महिला बचत गटातील महिला भगिनींचा सन्मान करण्यात आला.
11 जुलै 2024 हा दिवस आमच्या नया अकोलावासी आणि सर्व साबळे परिवारासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आज लोकनेते माजी आमदार स्वर्गीय भाऊसाहेब साबळे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही दरवर्षी 11 जुलैला विविध सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करतो. त्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, प्रगतिशील शेतकऱ्यांचा सत्कार, तसेच ज्या महिला बचत गटातील ज्या महिला आहेत उत्कृष्ट काम करणाऱ्या आहेत त्यांचा सत्कार, त्याचप्रकारे जे रुग्णमित्र आहे, रुग्णसेवक त्यांचा पण आम्ही सत्कार या निमित्तानं करतो. आणि गरजू ज्या मुली, शाळकरी मुली आहेत त्यांना आम्ही यावर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही सायकली वाटप पण करतो 2 चाकी. अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम आम्ही या निमित्तानं राबवतो. आणि त्यामागची आमची भूमिका एवढीच आहे की स्वर्गीय भाऊसाहेब साबळे यांनी जो एक सामाजिक वारसा त्यांनी चालवला तो आम्ही जपण्याचं काम करतो आहोत.